नमस्कार मित्रांनो, विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक जाहीर, इच्छुकांची फिल्डिंग आणि कुणाची लॉटरी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. भाजपच्या तीन, राष्ट्रवादी अजित पवार गटाची एक आणि शिवसेना शिंदे गटाची एक आमदारांची ही निवडणूक होणार आहे. आता या विधान परिषदेच्या रिक्त जागांवर आता कुणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. सत्तावीस मार्च रोजी विधानसभा परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून त्यासाठीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. महायुतीमधील भाजपच्या तीन जागा, राष्ट्रवादी काँग्रेस एक आणि शिवसेना शिंदे गटाची एक जागा रिक्त आहे. या रिक्त जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेवर असलेले भाजपचे आमदार प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड यांच्यासह शिवसेनेकडून आमशा पाडवी आणि अजित पवार गटाकडून राजेश विटेकर यांची जागा रिक्त झाल्या आहेत. या रिक्त जागांसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून कुणाची लॉटरी लागणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीमुळे पाच नवीन कार्यकर्त्यांना आमदार होण्याची संधी प्राप्त झाली असून त्यातील तीन भाजपचे, एक एक आमदार शिंदे आणि अजितदादा गटाचे असतील. महायुती झाल्यानंतर अनेक ठिकाणी बंडखोरी टाळावी यासाठी काहींना विधान परिषदेवर पाडण्याचे आश्वासन दिले गेले. आता त्यात अनेक इच्छुक आहेत. यामुळे नेमकी कुणाला संधी मिळेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान या जागांवर मतदान झाल्यास निवडून येण्यासाठी सत्तावन्न मतांचा कोठा लागेल. सध्या परिस्थितीत विरोधी काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार यांचा गट यांच्या तिघांची एकत्रित बेरीज केली तरीही सत्तावन्न मते होत नसल्याने त्यांचा एकही उमेदवार निवडून येण्याची शक्यता नाही. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. ज्या पक्षाचा जो आमदार विधान परिषदेमधून विधानसभेत गेला ती जागा त्या पक्षाला दिली जाण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.